नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं काकडे बॅटरी सर्व्हिसेसवर. आज निपाणी जवळच्या गावामधील, म्हणजे माझ्याच गावामधील कैलासदादा लोणकर यांच्या आज ॲमरॉनच्या 230 ॲम्पियरच्या बॅटऱ्या बसवायच्या आहेत आपल्याला. त्यासाठी आता एक ॲमरॉनची बॅटरी आपण ट्रान्सपोर्टने पाठवली आहे आणि एक आता आपण आपल्या गाडीवर घेऊन जाणार आहोत. आणि आता आपण बॅटरी दाखवतो 230 ॲम्पियरची कशी दिसते ॲमरॉनची आणि ती आता आपण फिटिंग ते करणार आहोत. ही बघा, ही आहे 230 ॲम्पियरची बॅटरी. हे बघा, AH 230 TT 54, म्हणजे काय, ही 230 ॲम्पियरची बॅटरी आहे ॲमरॉनची. ही ते 230 ॲम्पियरची बॅटरी आहे आणि ह्याच्यामध्ये टॉल ट्युब्युलर बॅटरी आहे फॉर होम UPS. 54 महिने वॉरंटी आहे. त्यामध्ये 3 वर्षे गॅरंटी येते आणि बाकीची वॉरंटी येते. म्हणजे ह्याच्यामध्ये आता 54 महिन्यामध्ये 3 वर्ष जर काही बॅटरीला म्हणजे खराब झाली तर त्याला एकदा चेक करून आपण डायरेक्ट पीस टू पीस बदलून देऊ शकतो 3 वर्षाच्या आत. आणि त्याच्यावरती झाली तर मग त्याच्यानंतर डिस्काउंट चालू होतो. हे बघा, ॲमरॉन राजा ही बॅटरी आहे आणि हे आपल्याला फिटिंग करायचं आहे. आता आपल्याला ही गाडी आपल्या ह्या गाडीवर घेऊन जायची आहे गावाकडं आणि ही आता रात्रीच्याला आपल्याला, रात्री किंवा उद्या सकाळच्याला आपल्याला ही आता टाकली आहे बॅटरी आपण गाडीवर आणि आपण चाललो आहोत गाडीवर. आता वाजले आहे 8:30 वाजत आले रात्रीचे आणि आता आपण चाललो आहोत गावाकडे. असा आहे आमचा रस्ता. ही एक बॅटरी आपण पुढे पाठवलेली आहे. फायनली दोन्ही बॅटऱ्या फिटिंग झालेल्या आहेत आणि हे बघा, ॲमरॉनच्या 230 AHच्या दोन बॅटऱ्या फिटिंग केलेल्या आहेत आणि मायक्रोटेकचं इन्व्हर्टर ते आहे जुनंच. 230 AHच्या बॅटऱ्या ॲमरॉन फिटिंग झालेली आहे. काल रात्रीच 230 ॲम्पियरच्या आपण बॅटऱ्या फिटिंग केलेल्या आहेत कैलासदादा लोणकर यांना आणि त्यांच्या जुनी बॅटरी ज्या होत्या 150 ॲम्पियरच्या आता आपण रिटर्न केलेल्या आहेत आणि आपण त्यांना 230 ॲम्पियरच्या ॲमरॉनच्या बॅटऱ्या दिलेल्या आहेत आणि फिटिंग पण झालेलं आहे. जर कोणाला बॅटरी जर लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा, नाहीतर आपल्या शॉपला व्हिजिट करा. आपला पत्ता आहे अंबिका चौक, कॅनल रोड, बीड. धन्यवाद.